नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, आज 11 एप्रिल 2025. तसं जर बघितलं, मागच्या 4 व्हिडिओपासून मी सांगतोय की 10 तारीख ते 19 तारीख वातावरण खराब असेल. परंतु बघा, आपण स्क्रीनवरती बघून घ्या की बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र हे तामिळनाडू, आंध्र प्रदेशकडे न येता ते बंगालच्या उपसागरातूनच त्याचा प्रवास हा बांगलादेशकडे दिसतो, ओरिसा बांगलादेशकडे दिसतो. त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट म्हणावा तसा नाहीये. आणि त्याच्यानंतर दुसरा एक म्हणजे वाऱ्याच्या जे आज जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागामध्ये साधारणपणे 25 ते 45 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगानं वारं त्या ठिकाणी वाहत होतं. त्याचं कारण स्क्रीनवरती देखील बघा की IMDच्या जे काही GFS मॉडेलचे जे काही फॉरकास्टिंग आहे, तर ग्रीन पट्टा दिसतो बघा त्या ठिकाणी, किती हेक्टापास्कल हवेचा दाब आणि वाऱ्याची स्पीड या ठिकाणी दिलेलं असतं. तर तो मॅप जर पुढच्या 10 दिवसात जर चेक केला तर 10 दिवसापर्यंत त्या वाऱ्याचे स्पीड त्या ठिकाणी दिसतात. परंतु त्याच्यामध्ये फक्त वाऱ्याची इंटेन्सिटी थोडीफार कमी होत राहील त्याच्यामध्ये. आणि जे काही तापमान वाढलं होतं बघा, आज देखील ज्या काही भागामध्ये साधारणपणे मराठवाड्याच्या काही भागात त्या थोडाफार हलकासा पाऊस झाला, तर कमीच होता तो, तसं त्याला इंटेन्सिटी नव्हती. आपल्याकडे 5 अंश सेल्सिअस तापमान कमी झालं आज कालच्या तुलनेत. म्हणजे का झालं ते कमी, तर वाइंड स्पीड बघा ह्या काळामध्ये साधारणपणे जे वारे वाहत असतात आणि ह्या महिन्यामध्ये हा जो एप्रिल पासून ते जून पर्यंत हा प्री मान्सून, मान्सून पूर्व काळ असतो, तापमान जबरदस्त वाढलेलं असतं. आणि तापमान वाढल्यामुळे काय होतं, जेव्हा तापमान वाढतं दुपारी 11 नंतर उष्ण, तेव्हा हवा गरम होते आणि हवा गरम झालेली हवा ही वरच्या बाजूला जाते. कधीही आपल्याला माहिती आहे की ॲटमॉस्फिअर मध्ये हवा गेली की ती हवा घेण्याकरता दुसरी हवा त्या ठिकाणी येते, ती हवा गरम झाल्यानंतर परत ती हवा वर जाते. अशा क्रियेमध्ये वारा सुटतो. म्हणजे हवा गरम झाल्यानंतर वाऱ्याचं स्पीड जे वाढलंय आणि वारा हा येतोय तो थरच्या वाळवंटाकडून मोठ्या प्रदेशातून तो वारा आपल्याकडे येतोय, त्याच्यामुळे गरम तर वारा होताच. परंतु बघा, तर तसं जर विचार केला वाइंड स्पीड किंवा वारा जर नसेल तर टेम्परेचर हे 55-60 देखील होऊ शकतं. परंतु निसर्गानं त्याचे एक संतुलन ठेवलंय की बघा, काल उद्रेक झाला 45-46 अंश सेल्सिअस काही ठिकाणी तापमान नोंदवलं गेलं. तर गुजरात, राजस्थानच्या भागामध्ये हाय टेम्परेचर होतं. महाराष्ट्रात देखील 44 अंश सेल्सिअस खूप टेम्परेचर होतं. कालची रात्र अशी होती की रात्री देखील रूम टेम्परेचर आणि बाहेरचं टेम्परेचर जवळपास 35 रूम टेम्परेचर आणि बाहेरचं जे टेम्परेचर होतं ते 32 अंश सेल्सिअस. ते रात्री हळूहळू रात्री 2 वाजेनंतर ते 20, 22, 25 पर्यंत होतं. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात टेम्परेचर त्या ठिकाणी रात्रीचं देखील होतं आणि दिवसा 44 टेम्परेचर होतं. पण आज ज्या वारा जोरदार वारा वाहत होता त्याच्यामुळे त्या वाऱ्यानं स्पीड त्या ठिकाणी कमी केलं. आता बघा पुढच्या जर मॉडेल फॉरकास्ट बघितलं तर पुढचा जो अंदाज आहे तर 12 तारीख आणि 13 तारखेला GEM model थोडंफार टिपटिप पाऊस दाखवतं, फार मोठा पाऊस नाहीये, पण 12 13 12ला ढगाळ वातावरण खूपच असेल. 13 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडाफार दाखवतंय. उद्या 12 तारखेला जळगावच्या आसपास, जळगाव आणि जी मध्य प्रदेशची बॉर्डर आहे यावल वगैरे त्या भागात थोड्याफार पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. इकडे खाली रत्नागिरीकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या आसपास थोडीफार शक्यता आहे. मराठवाड्याच्या भागात तुरळक ठिकाणी जिथे स्थानिक वातावरण तयार होईल तिथे पावसाची शक्यता आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये उद्या देखील फक्त वातावरण ढगाळच राहील, वाऱ्याचं स्पीड जाईल. एक लक्षात घ्या, आता ह्या वेळेस काय होतं की जो एप्रिल महिना चालू आहे, प्री मान्सूनचा काळ चालू आहे, याच्यामध्ये एक्सटेंड फॉरकास्ट देणं, एक्सटेंड म्हणजे लांबचा अंदाज देणं हे चुकीचं ठरतंय. कारण तसं जर बघितलं तर जे वाइंड स्पीड म्हणजे वाऱ्याचं जे स्पीड आहे हे फक्त साधारणपणे 48 तास म्हणजे 2 दिवसाकरताच वाऱ्याचे प्रिडक्शन आपल्याकडे येत असतं. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी वारा किती राहील हे परत दुसऱ्या दिवशी समजतं. म्हणजे वाऱ्याच्या ज्या गती किंवा वाऱ्याच्या दिशा हे मॉडेल कुठलंही मॉडेल घ्या तुम्ही, शॉर्ट अंदाज देणार घ्या किंवा लॉंग फॉरकास्ट अंदाज घेणार द्या, ते फक्त 12 दुने 24 आपण म्हणजे दिवस आणि रात्रीचे 24 तास आणि दुसऱ्या दिवशीचे 24 48 तास म्हणजे 2 दिवस फक्त त्याच्या आपल्याला वाऱ्याची स्पीड त्या ठिकाणी समजतं. म्हणून तरी पण एक्सटेंड फॉरकास्ट मध्ये त्यांनी असं दिलं की 22 तारखेपर्यंत वाऱ्याची शक्यता त्या ठिकाणी दिली. परंतु वारं हे सतत वाहत जरी नसलं तरी तापमान वाढलं की वाऱ्याच्या दिशा किंवा वाऱ्याचं स्पीड हे त्या ठिकाणी वाढणार, हा मुद्दा त्या ठिकाणी लक्षात घ्या. साधारणपणे उद्या 11 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत वाऱ्याचं स्पीड देखील कमी अधिक प्रमाणात राहणारच आहे त्या ठिकाणी. 13 तारीख आणि 16 तारीख, 13, 16 आणि 17 या तारखांना थोडेफार टिपटाप म्हणजे 1-2 मिलीमीटर पाऊस झाला तर होऊ शकतो, बाकी मोठ्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाहीये. कांद्या काढणीचं जे काम चालू आहे तर ते तुमचं काम त्या ठिकाणी चालू द्या, काम ते काही ठिकाणी बंद करू नका. काम ज्या ठिकाणी कांदे कापले दिवसभर समजा लवकर लेबर येतं, कांदे काढल्यानंतर ते कापून आपल्या एक तर पोळी घाला, झाकण्याची व्यवस्था करा त्या ठिकाणी, समजा जर त्या ठिकाणी थोडाफार आला तर. आणि द्राक्षाचे हार्वेस्टिंग देखील त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कसलीही हरकत नाहीये. कारण बघा द्राक्षाच्या हे ज्या सगळे इश्यू आहे तर हाय टेम्परेचरमुळे लवकर हार्वेस्टिंग करायची आणि म्हणजे त्या ठिकाणी सकाळी लवकर माल काढला तर माल लूज पडण्याच्या समस्या देखील त्या ठिकाणी उन्हाच्या त्या ठिकाणी होऊ शकतात. हा एक मुद्दा त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. दुसरं असं की GFS model IMDच्या मॉडेलनुसार देखील महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाची शक्यता काही दिसत नाही 8 दिवसात. एखाद्या ठिकाणी थोडाफार टेम्परेचर स्थानिक तयार झालं तरच, बाकी मॉडेल आधारित महाराष्ट्राच्या आसपास कुठलीही सिस्टम त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीये. फक्त एकच लक्षात घ्या तुम्ही, जोपर्यंत वारं जे स्पीड आहे, वाइंड स्पीड हे 25 ते 35 किलोमीटर प्रति तास गतीने जर वारं वाहत असेल त्यावेळेस मात्र पाऊस येण्याची शक्यता अजिबात नाही. मात्र वाऱ्याचं स्पीड जर 5 ते 10 किलोमीटर जेव्हा स्पीड होतं, वारं म्हणजे जेव्हा वाऱ्याचं स्पीड कमी होईल तेव्हा तर थोडे अवकाळीचं वातावरण त्या ठिकाणी तयार होतं. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. कारण मला हेच सांगायचंय की ह्या ऋतूमध्ये, ह्या काळामध्ये वारं प्लस टेम्परेचर या अशा दोन गोष्टी ह्या पावसास येण्यास आणि पाऊस जाण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. काल आपल्या ज्या बोलभिडू बिंदास या चॅनलवरती देखील मी व्हिडिओ टाकला होता, आज देखील त्याच चॅनलवरती व्हिडिओ टाकतोय. तो आपल्याला नवीन चॅनल येतो, त्याच्यावरती देखील आपण हवामानाचे व्हिडिओ पण टाकू आणि त्याच्यावरती पीक पाणी जे आता समजा टोमॅटोच्या लागवडी, शिमला मिरचीच्या लागवडी, तिखट मिरचीच्या लागवडी, कांद्याचे रोप टाकणं, त्याच्यानंतर दुसऱ्या ज्या गोष्टी बऱ्याचशा पिकं आहे, कोबीच्या लागवडी, फ्लावरच्या लागवडी, त्याचं पीक कीड रोग नियंत्रण याची माहिती आपण त्याच्यावर त्या ठिकाणी टाकणार आहोत. पण आता सध्या सीजन नसल्यामुळे तरी पण टोमॅटोवर एक चांगला व्हिडिओ उद्या परवा बनवून मी त्याच्यावरती सेंड करेन की तापमानामध्ये जेव्हा आपण टोमॅटो लावू तर कुठली काळजी घेतली पाहिजे, बेसल डोस कुठला टाकला पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी करू. आणि महाराष्ट्रातील देखील इतर जिल्ह्यामध्ये जे काही जिल्हे आहे त्याच्यामध्ये देखील मोठ्या पावसाची शक्यता ही नसली तरी स्थानिक वातावरण त्या ठिकाणी तयार होईल तिथं थोडाफार पाऊस हा होऊ शकतो. उद्या 12 नाशिक जिल्ह्यात वातावरण ढगाळच असेल. थोडी 13ला जर झाली तर नाशिकच्या पश्चिम बाजूला थोडीफार टिपटाप जे आपण म्हणतो 1-2 mm पावसाची शक्यता दिसते. बाकी मोठ्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाहीये, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. आणि इतर लोक ढगफुटी, गारपीट ह्या ज्या गोष्टी सांगतात तर त्यांनी विनंती त्यांना की अशा पद्धतीने शेतकरी घाबरून जाईल अशा पद्धतीने कोणीही थंबनेलवरती तुमच्या युट्यूबच्या डिस्क्रिप्शनवरती अशा गोष्टी त्या ठिकाणी टाकू नका. त्याचा परिणाम हा शेतकरी टेन्शनमध्ये जातो आणि त्या ठिकाणी त्याला द्राक्षाच्या गोष्टी असू द्या, कांद्याच्या गोष्टी असू द्या, त्या चिंतेत पडतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्या. सर्वच जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती आहे. कुठंतरी आज अशी परिस्थिती आहे, कोणत्याही जिल्ह्याला आज पाऊस नकोय.
म्हणजे लक्षात घ्या, कुठंतरी पिकांचा शेवट त्या ठिकाणी चालू आहे. नाशिक जिल्ह्यात तर मोठ्या प्रमाणात आज कांदा द्राक्ष चालूच आहे, पण बाकीच्या जिल्ह्यात देखील तीच परिस्थिती आहे. गहू असेल, हरभरा असेल, इतर सगळे पीक आहे. त्यामुळे हवामान अंदाजकांनी अंदाज देताना सावध आणि व्यवस्थित द्या. त्या ठिकाणी गारपीट होईल, हे होईल, ते होईल अशा पद्धतीने कोणीही त्या ठिकाणी अंदाज देऊ नका. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा, त्यानुसार कामाचं नियोजन करायचंय. धन्यवाद.